खूप लिहू खूप शिकू शहाण्यावानी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी. हा, खूप लिहू खूप शिकू शहाण्यावानी, शिकल्यावर कोणी का राही अडाणी. मस्त मस्त शिकू आता नव्या जोमानी, बनू टाटा बिर्ला अंबानी अदानी.
चला मुलींनो, बसून घ्या, बाई येत असेल.
तुझा त्याग आई, तुझी ती लढाई, स्वाभिमानी हक्कासाठी.
अरे अरे, ही आली बघा कडवी गुळाची धर्म मोडायला निघालेली. आता
ही शिकवणार मुलींना मारायला.
सारखी होईल, मारा रे हिला दगड. चल निघ, चल निघ. मारा रे हिला दगड.
मारा.
मारा हिला, मारा.
अरे अरे, माई आले, माई आले.
माई, माई, तुम्ही का रडताय? तुमच्या कानातून तर रक्त निघालं.
बसा, मला काही नाही झालंय. तुम्हाला मी आज सर्वांना पाट्या वाटणार आहे.
ए माई, आम्हाला आज पाट्या वाटणार आहे.
तुम्हाला माहीत आहे ना सर्वांना आज काय आहे तर?
हो हो माई.
आज आपल्या मुलींच्या शाळेचा पहिला दिवस.
हो हो माई. राजसा घडी बर बसा, जीव हा कसा, घ्या पाटीन पेन्सिल, अबकड आता काढा. घ्या पाटीन पेन्सिल, अबकड आता काढा.
अ, आ, ई.
आ, ई.
अगं, तू तर फार छान लिहितेस.
हो माई.
उद्या सर्वजण याच वेळेवर येणार ना?
हो माई.
उद्या सर्वजण याच वेळेवर या हा. आपण उद्या पण नवीन नवीन शिकणार आहोत.
हो माई.
चला आता.
आमच्यामुळे तुम्हाला इतक्या वेदना सहन करावे लागतंय.
नाही, ही तर सुरुवातच आहे आणि आता पाऊल उचललाय तर माघार कशाला घ्यायची आहे?
हो, बरोबर आहे. चला, पाणी ठेवतो.
पण माझ्या पायाला तर. अहो, तुम्ही हे काय करताय?
साहू, आज तू हे हिंमतीने उचललेले पाऊल उद्या कित्येक लेकी बाळींचे भविष्य घडवणार. साहू.
आज ज्या हातांनी मला बळ दिले, हिंमत दिली, त्यांचा मान नको का राखायला?
चला.
अगं टवळे, तुला किती वेळा सांगितलंय शाळेतल्या मुलींना शिकवायला जाऊ नकोस म्हणून. तुला तुझी आबरू प्यारी आहे का शाळेतल्या मुलींचं शिकवणं?
वक्त तेरे इम्तिहान का, करना पड़ेगा तुझे सामना तूफान का. तूफानों से टकरा के बदलेगी तू दुनिया के बेदर्द रस्मो रिवाज को. भूल कभी जब बन जाए अंगारा.
मी आतापर्यंत खूप सहन केलंय, शेणाचा मारा, दगडाचा मारा, पण आता नाही. आता खूप झालंय. आता तू माझ्या समोर आलास, मी तुझं तोंड फोडलं, पण जर तू याच्यानंतर माझ्या समोर दिसलास तर तुझ्याच रक्ताने धरती मातेचा अभिषेक करेल. चल, शांत हो.
माई, तुम्ही रडताय?
माई, माई, तुम्ही रडता का आहे?
नाही, हे तर माझे आनंदाचे अश्रू आहे. आज खऱ्या अर्थाने तुमच्या हाताला अक्षरे फुटली, म्हणजे मुलींचा आणि स्त्रियांचा उद्धार झाला आहे.